हो, पुढल्या कुस्तीला तानाजी भाऊ येत आहेत आणि कुस्ती लागते महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख, सोलापूर जिल्हा, करमाळा तालुका, खडकी नावाचं छोटस गाव. बंटी कुमार हात उपर करी.
या
कोल्हापूरला सरावाला शवा कडा पटेल असतात कडा आणि मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लागली.
या कुस्तीला
मान्य चला पुढले पैलवान गणेश जगताप, पृथ्वीराज पाटील, किरण भगत, माऊली जमदाडे, शिवराज लक्ष, सोनू कुमार, तयारी करून चला लवकर. कुस्ती चालू झाली. महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख लढाई लागला श्रीगोंद्याच्या मैदानात.
हॅलो पृथ्वीराज पाटील पृथ्वीराज पाटील व गणेश जगताप यांनी आतमध्ये यायचंय.
हे पहा, कडूस अभिमन्यू यांच्याकडे आता जी कुस्ती झाली त्याच्यामध्ये खोशे पैलवान विजयी झालेत. खोशे पैलवानांना विनंती आहे की त्यांनी स्टेजकडे यायचंय. कडूस अभिमन्यू रेणुका चष्मावाले यांच्याकडे अकराशे रुपये आपल्याला देण्यात येत आहे. कृपया स्टेज जवळ या.
संजय भाऊ धामणे, सारोळा कासार यांच्याकडून विष्णू खोशेच्या कुस्तीसाठी शंभर रुपयांचं बक्षीस आहे.
पैलवान भाग्यश्री फंड व नितीन
आप्पासाहेब
तोमर, निशा तोमर यांनी आतमध्ये यायचंय. गेले आठ दिवस आपण ज्यांचा या ठिकाणी त्या आमच्या विष्णू यांच्या गाडीवर आवाज ऐकत होतो, ते आमचे मार्गदर्शक वसंत शेख मोहम्मद महाराजांचे भक्त
इकडे इकडे इकडे
आदरणीय युवराजजी केचे पाटील या ठिकाणी आले. त्यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. अय वाजंत्री, अरे बजा लय आवाज काढलाय, आठ दिवस झाले ऐकतोय आम्ही.
संत शेख मोहम्मद महाराज आखाडा.
पैलवान गोरख खंडागळे यांच्याकडून आता विजेते पैलवानला रोख एकवीसशे रुपयाची देणगी आलेली आहे. कुठे पैलवान, कुठे
माईक वाले बाबा,
नाही
जरा जरा माईक घेऊन जा.
एक माईक द्या.
बाजाराला एक एक काय
फेटेवाले आतमध्ये या इकडे. कुठे तुम्ही फेटेवाले?
आता
धन्यवाद. राम राम मंडळी. संत श्रेष्ठ शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमीत मल्लयुद्ध झळकलेला आहे.
सुरू
एक तगडी कुस्ती मैदानवरती चालू आहे. कब्जा घेतलेला आहे समोर. पुढची कारवाई पाहिजे. आखाड्यावरती आलेले कुस्तीला सुरुवात होते.
गोरख भाऊ खंडागळे.
हे पहा, आता जे सूत्रसंचालन चालू आहे ते केचे सर आपल्या संत शेख मोहम्मद महाराजांच्या आखाड्यामध्ये सूत्रसंचालक मधून आहेत.
पालखी सोहळ्या लय मोठी पंगत होती बापू त्यांची. चार तीन हजार लोक
चौधरी विरुद्ध चौगुले अशी कुस्ती मैदानवरती चालू झाली. मैदान खचाखच गच भरलेला आहे. बंटी कुमार विरुद्ध बाला रफिक शेख अशी कुस्ती समोर तगडी चालू आहे. आणि नाथा चौगुलेनी कब्जा घेतला. खरोखर माईक सिस्टीम वाल्यांचा आभार आहे. खाली खाली आणि दंडने. अरे बापरे, भले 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 बाला रफिक शेख हनुमान अखाडा पुणे, गणेश दांगट यांचा पट्टा. बाला रफिक विजयी. बस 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 बस.
केजे सरांचा करा, केजे सरांचा सत्कार करा. हो हो हो, मस्त सूत्रसंचालन चालू आहे.